नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सन दोन हजार बावीस पासून रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंतचा थकीत पंतप्रधान फसल विमा योजना तसेच फळपीक विमा योजना शेतकऱ्यांच्या खात्यात केंद्र सरकारच्या निर्देशानुसार डीबीटी प्रणालीद्वारे जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पहिला टप्पा वितरित झाला असून दुसरा टप्पा लवकरच जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही पीक विमा काढलेला होता का? नुकसानीनंतर पीक विमा क्लेम हा सादर केला होता का? तसेच तुम्हाला भरपाई मिळालेली होती का किंवा अद्याप मिळालेली नाही किंवा आता मिळालेली आहे, ही सर्व माहिती ऑनलाईन कशा प्रकारे चेक करायची याबाबत या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहूयात.
मित्रांनो, तुमच्या पीक विम्याबाबतची मागील सर्व वर्षाची माहिती तुम्हाला चेक करायची असेल अशा वेळी या ठिकाणी तुम्हाला ही जी वेबसाईट दिसत आहे या वेबसाईटला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये तुम्हाला ओपन करायचं आहे. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला खाली या ठिकाणी फार्मर कॉर्नर म्हणून हा पर्याय दिसत आहे, या पर्यायाला तुम्हाला ओपन करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक करून ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दोन पर्याय लॉग इन करण्याकरता दिसून येतील. पहिला आहे लॉग इन फॉर फार्मर आणि दुसरा आहे गेस्ट फार्मर. तर मित्रांनो, या ठिकाणी पहिला जो पर्याय आहे लॉग इन फॉर फार्मर या पर्यायावरती आपण या ठिकाणी क्लिक करूयात. मित्रांनो, या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर पीक विमा काढतेवेळी तुम्ही जो मोबाईल क्रमांक वापरलेला होता तो मोबाईल क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि या ठिकाणी दिसत असलेला कॅप्चा या खालच्या रकान्यामध्ये टाकून request for O T P या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक माहीत नसेल किंवा तो मोबाईल क्रमांक बंद पडला असेल, अशी काही तांत्रिक अडचण असेल, अशा वेळी तुम्ही मोबाईल क्रमांक न वापरता खाली या ठिकाणी don't have registered mobile number असा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही लॉग इन करू शकता. मात्र या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकावा लागू शकतो. हा पर्याय वापरताना मित्रांनो बऱ्याच वेळा ही वेबसाईट तुम्हाला लवकर ओपन झालेली दिसून येणार नाही, त्यामुळे पहिला हा जो पर्याय मोबाईल क्रमांकाचा आहे हा पर्याय या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. तर आता या ठिकाणी आपण अशा पद्धतीने लॉग इन करून घेऊयात. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर या ठिकाणी ओपन होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमच्या पीक विमा संदर्भामधल्या ज्या वर्षाची माहिती तुम्हाला हवी आहे ते वर्ष या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला निवडायचं आहे. जसं की या ठिकाणी मी आता दोन हजार बावीस हा पर्याय या ठिकाणी निवडतो. पर्याय निवडल्यानंतर या ठिकाणी सीझन म्हणजेच खरीप किंवा रब्बी हा पर्याय सुद्धा तुम्ही या ठिकाणी क्लिक करून निवडू शकता. तर या ठिकाणी मी खरीप हा पर्याय या ठिकाणी निवडतो. तर या ठिकाणी बघा, टोटल क्लेम पेड म्हणजे मला खरीप हंगामामध्ये या ठिकाणी एक रुपये सुद्धा मिळालेला नाही. तर मित्रांनो, आता आणखी माहिती कशी चेक करायची, तर या पेजला खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मी पीक विमा काढलेला होता आणि त्या पीक विम्याची माहिती या ठिकाणी तुम्हाला दिलेली दिसून येईल. तसेच संबंधित पीक विम्याबाबत अधिकची माहिती हवी असेल तर या ठिकाणी क्लेम डिटेलमध्ये या ठिकाणी व्ह्यू हा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी क्लिक केल्यानंतर असे लक्षात येत आहे की या ठिकाणी यू टी आर नंबर सुद्धा या ठिकाणी दाखवत आहे. तर तुम्ही तुमच्या बँक खात्याच्या स्टेटमेंटमध्ये हा U T R number check करून घेऊ शकता की हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले होते किंवा नाही. तर मित्रांनो, आता अशाच पद्धतीने मी रब्बी हंगाम दोन हजार बावीसचं या ठिकाणी चेक करतो. तर वर्ष या ठिकाणी दोन हजार बावीसचं सिलेक्ट करतो. सीझनमध्ये या ठिकाणी मी रब्बी हा पर्याय या ठिकाणी निवडतो. तर मित्रांनो, रब्बी हंगामामध्ये मी या ठिकाणी पीक विमा हा काढलेलाच नव्हता, त्यामुळे या ठिकाणी नो पॉलिसीज फाउंड असे या ठिकाणी दाखवत आहे. म्हणजे दोन हजार बावीस मध्ये रब्बी सीझन करता मी कुठलाही पीक विमा हा काढलेला नव्हता. मित्रांनो, आता या ठिकाणी दोन हजार तेवीस हा पर्याय मी या ठिकाणी निवडतो आणि या ठिकाणी परत खरीप हा पर्याय या ठिकाणी निवडतो. तर या ठिकाणी बघा, माझ्या बँक खात्यामध्ये किती पैसे या खरीप दोन हजार तेवीसचे जमा करण्यात आलेले आहे ती अमाऊंट या ठिकाणी दाखवत आहे आणि माझ्या पीक विम्याबाबत अधिकची माहिती सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. तर या ठिकाणी क्लेम डिटेलमध्ये व्ह्यू वरती या ठिकाणी आता आपण क्लिक करूयात. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ऑनलाईन पेमेंट हे माझ्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेलं आहे आणि ती अमाऊंट या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. तसेच या ठिकाणी यू टी आर नंबर सुद्धा दाखवण्यात आलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या बँक खात्याच्या स्टेटमेंटमध्ये U T R number check करून ही अमाऊंट कोणत्या तारखेला जमा झालेली होती ते चेक करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आता दोन हजार चोवीस पंचवीस खरीप हंगाम करिताची जी रक्कम या ठिकाणी केंद्र शासनाकडून हस्तांतरित करण्यात आलेली आहे, तर या ठिकाणी आपण दोन हजार चोवीस हा पर्याय निवडलेला आहे आणि सीझन या ठिकाणी खरीप हे निवडलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी खरीप दोन हजार चोवीसची जी रक्कम आहे ती माझ्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा झालेली आहे. टोटल क्लेम पेडमध्ये या ठिकाणी ती अमाऊंट दाखवत आहे. खाली या ठिकाणी व्ह्यू या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला संबंधित ट्रान्झॅक्शनची डिटेल म्हणजेच यू टी आर नंबर सुद्धा या ठिकाणी दाखविण्यात येत आहे. सन दोन हजार चोवीसच्या रब्बी हंगामाची आता या ठिकाणी मी माहिती पाहतो. तर रब्बी हंगामामध्ये मी पीक विमा हा काढलेला आहे, मात्र या ठिकाणी पेड अमाऊंट जी आहे ती शून्य आहे. म्हणजे या ठिकाणी रब्बी हंगामाचा पीक विमा जो आहे तो क्लेम करून सुद्धा मला या ठिकाणी आणखी मिळालेला नाही. तर या ठिकाणी रब्बी हंगाम दोन हजार चोवीसचा पॉलिसी नंबर सुद्धा या ठिकाणी दाखवत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या मागील वर्षातील पीक विम्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता. तसेच आता नव्याने या ठिकाणी पीक विम्याचे जे मागील विविध ट्रिगर अंतर्गतची नुकसान भरपाई ती जमा करण्यात येत आहे त्याबाबत सुद्धा माहिती तुम्हाला या ठिकाणी अपडेट होताना या ठिकाणी दिसून येईल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.